हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 17 एप्रिल वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे श्रीरामनवमी. त्यासोबतच चैत्र नवरात्र चालू आहे आणि नवरात्रीतला आज शेवटचा दिवस सुद्धा आहे. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येमध्ये राजा दशरथाच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतारात श्रीरामांचा जन्म झाला होता आणि तेव्हापासूनच हा दिवस रामनवमीच्या रूपामध्ये भगवान श्रीरामांचा जन्मोत्सव म्हणून आपण साजरा करत असतो. या दिवशी मंदिरात, मठात यज्ञ, हवन, महाप्रसाद यांचे आयोजन केले जाते आणि या दिवशी आपल्या घरामध्ये सुद्धा पूजा विधींचं आयोजन केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी सुद्धा येत असते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न होत असते. माता सीतेला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि त्यामुळे भगवान श्रीरामांच्या जोडीने माता सीतेची पूजा केल्यामुळे माता लक्ष्मीची कृपा सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्याला कधीही धनधान्य संपत्तीही कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये धनाची वृद्धी होत असते. आजचा हा दिवस जो आहे तर तो अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी संपूर्ण दिवस हा रवियोग आहे आणि म्हणूनच या दिवसाचे महत्त्व सुद्धा अधिक पटीने वाढलेलं आहे आणि म्हणूनच या दिवशी काही उपाय आणि सेवा या केल्या जातात आणि त्या उपायांचं आणि सेवेचं आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी तुळशीच्या पानांचा एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. हा उपाय फक्त आपण वर्षातनं एकदाच करू शकतो, तो म्हणजे श्रीरामनवमीच्या दिवशी. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये चोहोबाजूने पैसा येऊ लागेल, घरातली गरिबी दरिद्री ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल आणि चारी बाजूने श्रीमंतीचे योग हे सुरू होतील. आपल्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करेल आणि असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आज रामनवमीच्या दिवशी तुळशीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण तुळस ही भगवान श्री हरिविष्णूंना आणि भगवान श्री रामांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात आणि म्हणूनच तुळशीला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यासोबतच तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला तुळशीची विशेष पूजा करायची आहे. तुळशीला आपल्याला दूध पाणी एकत्र करून ते अर्पण करायचं आहे. त्यासोबतच तुळशीला आज संध्याकाळी शुद्ध गाईच्या एक तुपाचा दिवा सुद्धा तुम्हाला लावायचा आहे.
त्यानंतर दिवा लावताना त्या दिव्याखाली तुम्हाला हळदीचं किंवा तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा तुळशीजवळ लावायचा आहे. हा दिवा लावताना या दिव्याची दिशा उत्तरेकडे असायला हवी, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि म्हणूनच जर तुम्ही आजच्या दिवशी हा उपाय केला तर साक्षात प्रभू श्रीराम हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. त्यामुळे आज आपल्याला तुळशीची विशेष पूजाही करायची आहे. आता आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे तर पहा, तुम्हाला जो मी उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही आज दिवसभरामध्ये, संपूर्ण दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुळशीचं पत्र लागणार आहे, एक तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे, स्वच्छ तुम्हाला ते धुवायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकूची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि त्या पानावरती तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. तुळशीच्या तुम्हाला एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने सुद्धा तुम्ही या पानावरती अगदी एका शब्दामध्ये तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला लिहायची आहे. जसं की धनप्राप्ती असेल, पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी तुमची एखादी इच्छा असेल किंवा नोकरी प्राप्तीची इच्छा असेल, भांडणे दूर करण्यासाठी इच्छा असेल, अशी तुमची जी काही इच्छा असेल तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला या पानावरती कुंकवाने तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या पानाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि हे पान तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला एक वेळेला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, पण जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल किंवा तुम्हाला स्पष्ट उच्चार करता येत नसेल तर तुम्ही श्रवण सुद्धा करू शकता. यानंतर तुम्हाला 3 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. 3 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर शेवटच्या वेळेला तुम्हाला फलश्रुती सुद्धा म्हणायची आहे. यानंतर तुम्हाला हे पान तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे, तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हे पान तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये प्रभू श्रीरामांचा फोटो असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे पान अर्पण करू शकता, पण जर तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही हे पान बाळकृष्णांच्या मूर्तीवरती सुद्धा अर्पण करू शकता. तर बघा, सांगितल्याप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये ज्या कोणत्या देवाची मूर्ती असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे पान अर्पण केलं तरीही चालेल. आता पहा, प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो हा असतोच, तर तिथे सुद्धा तुम्ही हे पान अर्पण करू शकता. कारण स्वतः स्वामींनी सांगितलेलं आहे की मीच विठ्ठल आहे, मीच विष्णू आहे आणि त्यामुळे तुम्ही स्वामींपुढे सुद्धा हे पान नक्कीच अर्पण करू शकता. आता हे पान अर्पण करत असताना सुद्धा तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हे पान तुम्हाला तिथून उचलायचं आहे आणि हे तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे, म्हणजे लाल रंगाचा पेपर किंवा इतर कुठल्याही कलरचा पेपर तुम्ही घेतला तरीही चालेल, फक्त काळ्या रंगाचा पेपर तुम्हाला घ्यायचा नाहीये. त्यामध्ये तुम्हाला हे पान ठेवायचं आहे आणि हे पान आपल्याला नेहमी आपल्या सोबत ठेवायचं आहे.
जेव्हा आपली इच्छा पूर्ण होईल तेव्हा हे पान तुम्हाला विसर्जित करायचं आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला आज इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. त्यासोबतच लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय अतिशय महत्त्वाचा असा मानला जातो. तसेच घरामध्ये सतत भांडणं, मतभेद, कलह होत असतील किंवा पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, यासारख्या अडचणी तुमच्या घरामध्ये येत असतील, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी असेल आणि त्यामुळे तुमच्या घराची प्रगती होत नसेल, घरातल्या व्यक्तींची सुद्धा प्रगती यामुळे होत नसेल, सतत अडीअडचणी तुमच्या घरामध्ये येत असतील, तर आजच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश किंवा एक तांब्याचं भांडं तुम्हाला घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी तुम्हाला भरायचं आहे, एक तुळशीपत्र त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि तुम्हाला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे, तांब्या तुमच्या समोर ठेवायचा आहे आणि तुमचा उजवा हात जो आहे तर त्या तांब्यावरती किंवा त्या कलशावरती तुम्हाला ठेवायचा आहे. आणि तुम्हाला एक मंत्र मी सांगणार आहे, तर त्या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. तर तो मंत्र कसा आहे पहा, ओम श्रीम भीम क्लीम रामचंद्राय श्री नमः. तर तुम्हाला पुन्हा एकदा मी हा मंत्र सांगते, ओम श्रीम क्लीम रामचंद्राय श्रीम नमः. हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. आता या मंत्राचं तुम्ही 108 वेळेला पठण करायचं आहे आणि हे अभिमंत्रित झालेलं पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुळशीपत्र जर टाकलेलं आहे तर ते तुळशीपत्र आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये संपूर्ण पाणी हे शिंपडायचं आहे. संपूर्ण घरामध्ये, घरातल्या व्यक्तींवरती, घराच्या मुख्य उंबरठ्यावरती, मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, पितृदोष, वास्तुदोष, घरातल्या सर्व अडचणी, दोष हे निघून जातात आणि घराचं गोकुळ होतं. घरामध्ये सुख शांती ही सुद्धा नांदत असते. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय सुद्धा आज दिवसभरामध्ये रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. त्यासोबतच तुम्ही आज प्रभू श्रीरामांना जो नैवेद्य दाखवणार आहात तर त्या नैवेद्यावरती सुद्धा तुम्हाला एक तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे, कारण तुळशीपत्राशिवाय त्यांचा नैवेद्य हा पूर्ण होत नाही आणि त्यांच्यापर्यंत हा नैवेद्य पोहोचत देखील नाही आणि त्यामुळे तुळशीपत्र आवर्जून तुम्हाला नैवेद्यावरती ठेवायचं आहे. त्यासोबतच तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर किंवा प्रभू श्रीरामांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर सुद्धा तुम्हाला तुळशीचं पान, तुळशीच्या मंजुळा या सुद्धा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. असा हा एक उपाय तुम्हाला आज करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.